जर तुम्हाला recipe आवडली, recipe ला लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel and hit the bell icon.
नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बघणार आहोत nagpur स्पेशल saoji chicken. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, या ठिकाणी मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर कोथिंबीर आणि दोन कां कांदे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर खोबऱ्याचा किस, त्यानंतर तीन ते चार लाल मिरची, त्यानंतर पॉपी सीड्स म्हणजे खसखस घेतले आहे एक चम्मच, त्यानंतर सा सहा जिरं आणि जिरं घेतलेले आहे, दगडफूल, स्टा स्टारफूल आणि दालचिनी. त्यानंतर दोन चमचे मी धने घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन लवंग, हिरवी वेलची आणि एक मोठी वेलची, त्यानंतर दोन तेजपत्ते आणि दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर आपले बेसिक मसाले, तिखट, हळद, गरम मसाला, लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि एक चम्मच इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा किलो chicken ही स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सर्वप्रथम आता आता आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी तेल टाकलेले आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चिरलेले कांदे ते आपण परतून घेऊया थोडेसे. इथे आपण saojiचा मसाला बनवत आहे. मसाला बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. मी ज्या प्रकारे बनवते ती पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर आपण यामध्ये धने टाकणार आहोत. अशा प्रकारे मसाला तयार केला तर झटपट तयार होतो आणि वेळ देखील कमी लागते. त्यानंतर जिरं आणि सहा जिरं दोन्ही पण आपण यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर स्टारफूल, दालचिनी आणि दगडफूल हे देखील आपण यामध्ये टाकले आहे. त्यानंतर लवंग, वेलची आणि बडी वेलची टाकलेली आहे, मोठी वेलची टाकली आहे. त्यानंतर दोन तेजपत्ता आणि दहा ते बारा काळी मिरी टाकलेली आहे आणि तीन ते चार इथे मी काश्मीरी रेड चिली घेतलेली आहे, ती जास्त तिखट नसते, कलरसाठी म्हणून मी घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये पॉपी सीड्स म्हणजे खसखस टाकणार आहोत, एक मोठा चमचा. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये.
त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण इथे खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, तो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. सर्व मसाले मंद गॅसवर असे खरपूस परतून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, छान आपले मसाले परतून झालेले आहे. आता आपण ते थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या पॉटमध्ये घेतले आहे. त्यानंतर आपण त्याची पेस्ट करून घेऊया. तर पेस्ट करताना मी यामध्ये आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये आपण जे एक चमच ज्वारीचं पीठ घेतलं होतं ते देखील मी यामध्ये टाकणार आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण याची छान पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान पाणी टाकून पेस्ट तयार झालेली आहे. छान मसाला आपला छान वाटला गेला पाहिजे, बारीक एकदम बारीक वाटून घ्यायचा, म्हणजे आपली ग्रेव्ही छान तयार होईल. त्यानंतर सर्वप्रथम आपण धुवून घेतलेलं जे chicken आहे ते मी यामध्ये टाकलेले आहे. chicken धुतल्यामुळे पाण्याचा अंश असतो, त्यामुळे तेलामध्ये व्यवस्थित तुम्ही हळू प्रकारे टाकून घ्या. हे chicken आपण दोन ते तीन मिनिट पहिले परतून घेणार आहोत. परतल्यामुळे याची चव अधिक छान लागते. सुरुवातीला आपण हे छान परतून घेऊया तेलामध्ये. बघू शकता तुम्ही, त्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे चिकनचा. त्यानंतर मी थोडीशी आलं लसूणची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. आपण मसाला करताना देखील लसूण पाकळ्या टाकल्या आहे, म्हणून मी इथे थोडीशीच लसूण जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी हळद टाकली आहे. त्यानंतर मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, कारण आपण सावजीचा मसाला तयार केलेला आहे, त्यामध्ये सर्व मसाले आहे. आता आपण छान मसाले टाकले आहेत तर छान chicken लावून घेऊया, परतून घेऊया ते. पाच ते दहा मिनिट परतल्यानंतर आता आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे saoji स्पेशल, तो आपण यामध्ये टाकूया आणि छान chicken परतून घेऊया.
अतिशय छान प्रकारे आपले चिकन इथे दिसत आहे. आता मसाला टाकल्यानंतर आपण चिकन आणि मसाला छान एकजीव परतून घेऊया. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता आपण मिक्स करून घेऊया छान प्रकारे. त्यानंतर आपण मीडियम गॅस करून पाच ते दहा मिनिट छान वाफ काढून घेऊया. पाच ते दहा मिनिट झालेले आहे. आता आपण यामध्ये शिजण्यासाठी गरम केलेले पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जशी ग्रेव्ही आवडत असेल त्यानुसार तुम्ही पाणी थोडे जास्त किंवा कमी टाकून घेऊ शकता. त्यानंतर मी गरम केलेले पाणी या ठिकाणी टाकत आहे. पाणी टाकलेले आहे आपण गरम. आता आपण छान प्रकारे मिक्स करून ज्याप्रमाणे तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. saoji chicken अतिशय सुंदर ला लागते आणि हिवाळा सुरू झाला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ही recipe ट्राय करून बघा. ही गरम गरम भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत saoji chicken अतिशय सुंदर लागते. आता आपण दहा ते पंधरा मिनिट मंद गॅसवर छान चिकन शिजेपर्यंत शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही दहा ते पंधरा मिनिट झाले आहे आणि आपले चिकन शिजलेले आहे. बघू शकता तुम्ही छान त्याला तर्री आलेली आहे आणि आपले झणझणीत असे saoji chicken तयार झालेले आहे. जर तुम्हाला recipe आवडली तर recipe ला लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel and hit the bell icon.